एक गोष्टी सगळीकडे कॉमन होती, प्रत्येक तालुक्यात धमक्या जोर जोरात येत होत्या, तेवढं एकच कॉमन होतं. आणि ज्याला धमकी नंबर लागला म्हणजे नंतर जणू काय ते सर्टिफिकेट झालं होतं की हा माझी म्हणजे माझी समाजात किंमत आहे बाबा, मला फोन आला म्हणून. आता काय देतो तर मी काय विचारलं नाही, मी फार दुसऱ्याच्या घरात बघत नाही, पण ज्या पद्धतीने कुठल्याही फोनला तुम्ही घाबरला नाही आणि निष्ठेने लढला तुम्ही, त्याचं कितीही मी कौतुक केलं तरी कमीच आहे. आणि आपण स्वाभिमानी लोक आहोत, आपला आपला रामकृष्ण हरी. वाजली तुतारी, त्यामुळे तुतारी वाजवून मोकळं झालाय तुम्ही आणि सुखात जगतोय आपण. आणि आता विधानसभेला राज्यात आता तिथे थोडासा कॉम्प्लिकेशन आलंय, जिथे जिथे आज तुतारी आली आहे आपल्या सगळ्यांचं, म्हणजे काँग्रेसचा परफॉर्मन्स खूप उत्तम झाला, सेनेचा झाला, आपला झाला, म्हणजे महाविकास आघाडी. मी तर नेहमी सगळ्यांना सांगते, मी आधीच्या पण भाषणात म्हणायची, किती सीट सुप्रिया सुळे लढताय? अठ्ठेचाळीस, आणि अठ्ठेचाळीस पैकी तीस सीटनी आम्ही निवडून आलेलो आहोत. पण एक थोडंसं नुकसान आपलं झालं, ज्याचा आपण सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे आणि त्याचं थोडंसं चिंतन केलं पाहिजे की आपली साताऱ्याची सीट आली असती, संजय आपण नंबर्स पाहिले असतील की शिंदे साहेबांची सीट ही काहीतरी तीस पस्तीस हजारांनी गेली पत्ती, आणि ती ती जी तुतारी त्याला पिपाणी, पण तुम्ही त्याला पिपाणी म्हणता, पण इलेक्शन कमिशन त्याला तुतारी म्हणतं. त्याच्यामुळे लोकांमध्ये खूप कन्फ्युजन झालं आणि त्याच्यामुळे आपली सीट खरं त्या चिन्हाच्या गडबडीमुळे पडली खरं तर साताऱ्याला. त्याच्यामुळे पुढच्या मला वाटतं इलेक्शनला महाविकास आघाडी म्हणून मी काँग्रेस पक्षाचंही मार्गदर्शन मागीन आणि आपण पक्ष म्हणून त्याचा विचार केला पाहिजे की मी त्या इलेक्शन कमिशनला आपण आपल्याही सीटला ऑब्जेक्शन घेतलं होतं. वर्ध्यामध्ये तिथले जे इलेक्शन ऑफिसर होते त्यांनी ती पिपाणी तुम्ही ज्याला म्हणता ती काढून टाकली होती वर्ध्याच्या इलेक्शनमध्ये. पण सातारा, शिरूर, माढा, बारामती, दिंडोरी, जित रावेर, जिथे जिथे आपण लढलो, वर्धा बीडला पण होती, पण तिथे कुठेही त्यांनी पिपाणी काढली नाही, ठेवली ती. हा रडीचा डाव होता. पण आता हे इलेक्शन कसं करतात हा अनुभव आपल्याला झालेला आहे, त्याच्यामुळे आपण एकदम एक्सपर्ट झालोय आता. त्याच्यामुळे तीन चार महिन्यात कुणाचे पण फोन येऊ दे, धमकी येऊ दे, पिपाणी चालू दे, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. आता त्यांनी विचार केला पाहिजे की ह्याच्यावर आता जास्त आम्ही काय करू शकतो, कारण का ह्या सगळ्या संघर्षाच्या काळात म्हणजे काय काय, मी काल इंदापूरला होते, इंदापूरला भाषण करायला कार्यकर्ते म्हणत होते, ताई ते पाण्याचं बघा, इथे असं भाषण झालं की तुम्ही जर उलटं मतदान केलं तर इथे पाणीच इंदापूरला मिळणार नाही, तरी तिथे पंचवीस हजाराचा लीड आहे.
म्हणजे ही खरंच म्हणजे ज्या पद्धतीने भाषणं केली गेली किंवा लोकांना म्हणजे एक गोष्ट आपल्याला म्हणजे त्यांची चुकी आहे त्यातून आपण पण बोध घेतला पाहिजे. आता तीस आले म्हणून हवा नको जमिनीवर, कारण आपली जबाबदारी जास्त वाढली. त्यामुळे पुढचे चार महिने आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचा धर्म पाळून पूर्ण ताकदीने विधानसभेच्या कामाला लागण्याची गरज आहे. त्यामुळे फार गुलाल खेळत बसू नका. आता तीन चार दिवस गेला रामकृष्ण हरी, आता उद्यापासून कामाला लागा, कारण बूथ कमिट्या काम आणि दुष्काळाची अतिशय गंभीर परिस्थिती आहे. आणि एक आंदोलन माझी विनंती काँग्रेस पक्षाला राहील, काँग्रेस पक्षाचे तालुक्याची अध्यक्ष आहेत ना अण्णा, माझी विनंती आपल्याला राहील की एकतर आपण खूप मदत केली याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार, पण त्याचबरोबर एकीकडे आपण गुलाल खेळतोय पण दुसरीकडे मी आपल्याला सहकार्य मागीन ना की मी काल दौंडला होते, त्यानंतर इंदापूरला होते, आज सकाळी बारामतीला होते. तिन्ही तालुक्यातून एक मागणी मला सातत्याने आली की ताई दुधाच्या भावाबद्दल काहीतरी करा, आम्हाला अशक्य आहे जगणं, आम्हाला परवडत नाहीये, काहीतरी मार्ग काढा. शहरामध्ये दोन रुपयांनी दूध वाढलंय म्हणून काल खडकवासलेतले आणि पुण्यातले लोक मला सांगत होते दुधाचा भाव कमी करा, आणि ग्रामीण भागात दोन रुपये कमी झालाय. ते मला हा हिशोबच कळत नाही की शहरामध्ये दूध रोज वाढतंय, ग्रामीण भागात शेतकऱ्याला कमी होतंय, मग मधले पन्नासचे रुपये आता पंचावन्न झाले, मग हे पैसे जात आहेत कुठे सगळे? त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण, मला असं वाटतं मी कालच महाराष्ट्राच्या सरकारला पुन्हा एकदा म्हणजे दहावं दहावं किंवा अकरावं पत्र असेल, पण जर पुढच्या आठ दहा दिवसात जर मला वाटतं संजय आपण ही ता जिल्ह्याचे अध्यक्ष जर काँग्रेसला मान्य असेल, आम आदमी पक्षाचे सगळे सहकारी दिसत आहेत सगळे इथे बसलेले, तर तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल तर एक आठ दहा दिवसाचा कालावधी सरकारला देऊ. नाही जर आपल्याला निधी मिळाला तर ताकदीने रस्त्यावर उतरून आज दुधाला भाव जोपर्यंत मिळत नाही त्या कामाला आपल्याला लागावं लागेल. म्हणजे एका बाजूला इलेक्शनचं काम विधानसभेच्या आणि एका बाजूला चारा छावण्या तुम्ही बघताय, चारा छावण्या, टँकर वेळ टँकर वेळेवर येत नाही, चारा डेपो मागितला तर मिळत नाही, सगळी परिस्थिती म्हणजे मला यायलाही उशीर याच्याचमुळे झाला. एकतर म्हणजे मला तर वाटतं मी पहिल्यांदाच इलेक्शन लढले का का असं वाटतंय, एवढा गुलाल आयुष्यात कधीच खेळले नाही जेवढा चार दिवस खेळते. काल तर साडेतीन तास उशीर झाला, रात्री मी साडेनऊ दहाला पोचले, इंदापूरला सहाला पोचायचो तर रात्री काल दोन वाजले घरी जायला. आणि पा रस्त्यावर इंदापूरला पाऊस होता तरी कार्यकर्ते भिजत होते. म्हणजे एवढा म्हणजे ह्या इलेक्शनमध्ये काय झालंय हेच समजेना मला. मला हा पाऊस लकी तो काय
त्या जनावरांच्या दुधाच्या बाजारभावाबरोबर जनावर पाणी पितील तर दूध वाढेल. पुरंदर उपशाच्या पाण्याचा प्रश्न पहिला मार्गी लावा.
बरोबर आहे,
पुरंदर उपसा सुद्धा धमकीच्या नावाखाली चाललेला आहे, त्याला कोणी वाली राहिलेला नाही. आमदार साहेब असतील, तुम्ही असतात, शेंडे साहेब असतील, व्यासपीठावर त्या सगळ्या मंडळींनी याला ताकद देऊन सुदामाप्पा याला वाचा फोडणं गरजेचं आहे. शेतकरी होरपळायला लागलेला आहे, एवढी विनंती. आनंदामध्ये आपण शेतकऱ्याचा आता त्यांनी मतदान देऊन त्याचं काम करून बसलाय तो. आता तुम्ही मंडळींनी ह्या बळीराजाला न्याय द्यायचं काम करा.
मान्य मान्य, पूर्णपणे मान्य.
ऐका, आमच्या पुरंदरला ते ह्याचं गुंजवणीचं पाणी आलंच पाहिजे. सात दिवसांनी पाणी आम्हाला किती दिवस वापरायचं आम्ही? सात दिवसांनी पाणी, अजिबात पाणी येत नाही
चष्मा नाही अंदर
गुंजवणीचे गुण
वाचून दाखवा, मला दिसत नाही, फार लहान अक्षर आहे, मला चष्मा नाही. पुरंदर उपसा योजनाला काय लिहिलंय?
पुरंदर, हा हा पुरंदर पुरंदर उपसा जलसिंचन योजनेचे पाणी दिवे भागासाठी मिळणे.
दिवे भागासाठी मिळणे महाराष्ट्र. ठीक आहे.
आम्हाला. गुंजवणीचं पाणी येत होतं.
तर आज सकाळीच पुरंदर उपसा योजना आणि जानाई शिरसाईचा आढावा आम्ही घेतलाय काही गावात बारामतीमध्ये आणि काही पुरंदरमध्ये. जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजनाचं नियोजन आपण आता वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. दर महिन्याला माननीय आमदार आणि मी हा प्रत्येक रोटेशनचा फॉलोअप आम्ही दोघं दर महिन्याला घेणार आहोत. त्याच्याशिवाय काय मार्ग नाही. काय होतं, तिथून सांगतात खडकवासल्यातून पाणी सोडलंय, मग इथून दुसरा अधिकारी म्हणतो अहो त्यांनी सोडलं नाही म्हणून आम्ही दिलं नाही. त्याला फोन केला की तो म्हणतो अहो मी पाणी सोडलंय पण हे देत नाहीत. ऐसा सब नाही चलेगा. पूर्ण योजना एक कुणाच्या तरी जबाबदारीचा, चांगलं झालं तरी तोच जबाबदार अधिकारी आणि नाही झालं तरी तोच जबाबदार. आपले सगळे सहकारी बिचारे इकडे, आणि जो पैसे भरतो त्याला पाणी मिळत नाही आणि चेहरा बघून पाणी दिलं, ये सब नाही चलेगा अभी. हे सगळं आता वेगवेगळ्या पद्धतीने चाललेलं हे होणार नाही, आता चालून घेणार नाही आणि खपवून तर घेणारच नाही. त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल चिंता करू नका. या दोन्ही पाण्याच्या स्कीम त्या उत्तम पद्धतीने चालल्या आहेत. करोडो रुपये खर्च करून या स्कीम केलेल्या आहेत आणि चालवायची जबाबदारी ही सरकारवर आहे. सरकार हे काय काम करतंय आपल्याला माहिती नाही, पण सकाळी मी बारामतीत होते तेव्हा रोहित भाषण करत होता आणि रोहित भाषण करता करता असं म्हणाला की आता हे सरकार काय फार दिवस नाही, ऑक्टोबरमध्ये इलेक्शन नाही, चार महिन्यातच सरकार आहे, त्याच्यामुळे फार काही चिंता करू नका, ऑक्टोबरपासून आपलंच राज्य येणार आहे. मी त्याला म्हटलं अच्छा, पण ही गोष्ट खरी आहे की ज्या पद्धतीने लोकांनी आपल्याला ह्या इलेक्शनला साथ दिली आहे, खरं तर अगदी तोंडात आलेला घास घेतलाय. आपल्या दोनशे तीस सीट आल्या आहेत, त्यांच्या काय फार आलेल्या नाही आहेत. आणि आज खरं खोटं देवालाच ठाऊक बाई, आत्ता एक कार्यकर्ता मला सांगत होता, आता अशी बातमी आली आहे संजय, खरं खोटं मला माहिती नाही, मी काय दिल्लीत नव्हते, पण त्यांचं म्हणणं आहे ते आर एस एसनी काहीतरी निर्णय घेतलाय की त्यांना नेतृत्व बदल हवंय, असं मी नाही म्हणत आहे, असं काहीतरी त्या फोनवर आलंय. आता खरी खोटी बातमी आपल्याला माहिती नाही. आमचं म्हणणं आहे बदल करायचा आहे नाही करायचा आहे ते काहीतरी करा, पण प्रशासनाला सुरुवात करा. जर तुम्हाला बसायचं नसेल आणि झेपत नसेल तर हम तो तयारी आहे, काय प्रॉब्लेम नाही.
कारण का सरकार अतिशय उत्तम पद्धतीने केंद्रात किंवा राज्यात, आता मला सांगा, सरसकट कर्जमाफी ही आपल्याच काळात, काँग्रेस राष्ट्रवादीच्याच काळात झाली की नाही? सरसकट झाली होती सगळ्यांची. दुधाला भाव, इथे अतिवृष्टी झाली की दुसऱ्या दिवशी दिल्लीवरनं लोक यायचे की नाही आपल्याकडे? दुधाला भाव कधी कमी पडू दिला का? कधी कांद्याची निर्यात कधीतरी आपण बंद केली होती का? बसला की नाही फटका? किती रामकृष्ण हरी. पण खरंच आहे, हा खूप गंभीर विषय आहे. लोकांमध्ये प्रचंड अस्वस्थता. अहो, मी परवा अखिलेश यादवांना भेटले, मी म्हटलं जेवढे खासदार महाराष्ट्रात आहे तेवढे तुझे एकटेचे खासदार निवडून आले. चाळीस खासदार निवडून आणले त्या बाबांनी, एकेचाळीस. आपण अठ्ठेचाळीस खासदार राज्यात आहोत. तुम्ही विचार करा, एक्केचाळीस खासदार त्यांनी निवडून आणलेत, फिफ्टी पर्सेंटहून जास्त उत्तर प्रदेशमध्ये. आणि सगळे म्हणायचे ऐंशीवर ऐंशी, दगड उभा केला तरी येतील युपीमध्ये. त्याला म्हणलं कसं काय? तो म्हणलं मी तुला सांगत होते मागच्या इंडिया मीटिंगमध्ये. म्हणलं हो बाबा तू सांगत होतास, पण हवा अशी वाटत होती आम्हाला वाटेल नाही तुला मनातून वाटत असेल, पण तुम्ही विचार करा एक्केचाळीस खासदार असा माहोल असताना निवडून येणं ही खूप मोठी गोष्ट आहे उत्तर प्रदेशमध्ये. अहो अयोध्या पण हरले शेजारचे. बघा तुम्ही, हे खूप आपल्याला एक पक्ष म्हणून आत्मचिंतन करायचंय की लोकांना काय चालतं आणि लोकांना कधीही ग्राह्य ठरवू नका. तुम्हाला जर वाटलं हे आमचंच आहे, लोक म्हणतील जावा घरी. त्याच्यामुळे कधीही या एका मतामध्ये तुमच्या केवढी मोठी ताकद आहे या देशाला दाखवून दे. तुम्ही तुम्ही पैसा, भीती, सत्ता, जे काय घरफोड, पक्षफोड, या देशातल्या मायबाप जनतेने हे सगळं नाकारलंय. कारण का हा एक सुसंस्कृत राज्य नाही, हा देश सुसंस्कृत लोकांचा आहे आणि आपल्या सगळ्या भारतीय लोकांना आपल्या संस्कृतीचा मान सन्मान आहे. त्यामुळे आज देशामध्ये जे चित्र झालेलं आहे हे आपल्यासाठी खूप आशादायी आहे. लोकांना असं वाटायचं अभी कुछ नाही होगा, काय होईल काय होईल. तुम्ही बघताय ज्या राज्यांबद्दल मी तुम्हाला एक आदर्श मतदारसंघ म्हणून तुम्हाला सांगत होते, त्या आदर्श मतदारसंघात काय झालं? किती वेळा मी त्यांच्याबद्दल प्रत्येक भाषणात बोलले की आदर्श शिक्षक, आदर्श आई, आदर्श माता बघितली होती, पण आदर्श घोटाळा पाहिला नव्हता बाबा. पण ह्या राज्यांनी आदर्श ला दाखवलं की नाही काय करायचं ते. त्यामुळे ह्या लोकांमध्ये प्रचंड ताकद आहे आणि मतदार लांबून बघत असतो. आम्ही इथून भाषण करत असतो तर सगळे त्याचे डोळे आपल्यावर असतात. आपल्याला वाटत असतं ऐकतायत ऐकतायत, जुमलाबाजी इस देश में नहीं चलेगा. आज तुम्ही दहा लाख म्हणा आणि पंधरा लाख अकाउंटमध्ये टाका आणि लोक म्हणतील बघा दाखवते इलेक्शनचं लागू तर ते, मग बरोबर बटन दाबतोय. त्यामुळे आपण सगळ्यांनीच हा आपण व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसासाठी आहे की आपण आपला आनंद जरूर साजरा करूया, पण त्यांनी केलेल्या चुकीतून बोध घेऊया.
की काय चुकलं त्यांचं. आणि पुन्हा पुन्हा मी सांगते की तीस खासदार निवडून आले म्हणून कृपा करून हवेत जाऊ नका. अरे तीस आले म्हणजे आमचे दोनशे आमदारच आले. आपल्याला पुढचे चार महिने अतिशय सतर्क राहावं लागेल. आपण सगळेच म्हणजे महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने एकत्रपणे लढणार आहे. कालच परवाच्या दिवशी आम्ही दिल्लीला इंडिया मीटिंगला गेलो होतो, तेव्हा माननीय सोनियाजी, उद्धवजी नव्हते पण sanjayraut साहेब होते. या सगळ्यांची चर्चा झालेली आहे. आणि पुढच्या एक आठ दहा पंधरा दिवसामध्ये आपण एका बाजूनी आपण सगळ्या दुष्काळाच्या कामाला लागायचं आहे आणि एका बाजूनी महाविकास आघाडीच्या ऑक्टोबरच्या इलेक्शनला आपण सगळ्यांनी कामाला लागायचं आहे. आज आपण गेल्या महिना, दीड महिना, तीन महिने मोठ्या वेगळ्या संघर्षातून आपण सगळ्यांनी जी साथ दिली, मला आता चिठ्ठी आली आहे, निर्भय बनो टीमचं आभार माना. निर्भय बनो, काय दिवस आलेत बघा, मला निर्भय बनो टीमचा आभार मानावा लागतंय.
पत्रकारांचे पण मीडिया आणि
आता सब निर्भय बन गए, आता बनो कसलं राहिलंय. आता लोकांनी निर्भय आहे हे त्यांच्या मतामधून दाखवलेलं आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगून मी तालुका सांगणार नाही, माझे बंधू श्रीनिवास पवार आणि मी परवाच्या दिवशी मतदानाच्या दिवशी एकत्र होतो. सगळ्यांनाच धाकधूक होती, कारण काय टी व्हीवाले दोन म्हणायचे येणार, तीन म्हणायचे नाही येणार. आमदारांचं एक वेगळंच गणित असतंय, ते आमदार रोज मला सांगायचे असं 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 असं. म्हणलं कशावरून कशावरून. पण झेंडे मामांचं मी मानलं पाहिजे. च्या मला आठ अजून आठवतं, मी मगाशी जयदीपला सांगितले गाडीत ही कथा बारामतीतून येताना, आम्ही नाझऱ्यातून कुठून येत होतो देव जाणे, नाझऱ्यातून मी आणि झेंडे मामा गाडीत होतो आणि आम्ही येत होतो. आणि मी त्यांना म्हणलं काय तुम्हाला वाटतं कसं होईल पुढ समोर कोण आहे, कोण ठ म्हणजे कॅन्डिडेट ठरायच्या आधी. ते म्हणले कोणीही तुमच्या विरोधात कॅन्डिडेट असू दे, बाहेरचा असला तर इतक्या मतांनी येणार आणि घरात असला तर इतक्या मतांनी येणार. म्हटलं काय बोलताय झेंडे मामा, कशावरनं? ते म्हणले माझ्यावर विश्वास ठेवा. म्हटलं माझी खूप इच्छा आहे विश्वास ठेवायची, पण मला जरा ओव्हर कॉन्फिडन्स वाटतोय. म्हणलं अहो मी लोकांना भेटतो. म्हणलं अहो मी लोकांना भेटते. तर ते म्हणले विश्वास ठेवा तुम्हाला, आणि तुम्हाला एक तालुका सगळ्यात जास्त मग कोणीही लढलं तरी मताधिक्य देईल म्हणजे बारामती. ह्या एकटा माणूस म्हणत होता, बाकी सगळे म्हणायचे बारामती घासून चालेल, पन्नास ते पुढे जातील, दहा वीस, सगळे हिशोब करून करून सगळे थकले. पण झेंडे मामा हा एकच माणूस आहे ज्यांनी मला सातत्याने सांगितलं की तुम्हाला बारामतीला लीड मिळेल. कुठल्या भरोश्यात ते बोलत होते देव जाणे बाई. मी गाडीत आता पुन्हा त्यांना विचारलं, ते म्हणले मी असं गाडी घेऊन जायचो, फिरायचो, टपरीवर बसायचो आणि विचारायचो काय रे कुणाला मतदान करतो, असं तसं तसं. त्या गप्पा गप्पातून त्यांनी स्वतःचा प्रायव्हेट सर्वे केला होता.
पण एक आहे खरंच ते मला म्हणले होते. आणि खूप एक वेगळं वातावरण राज्यात होतं, देशात होतं आणि आपला एक समज असतो की पैसे आणि सत्ता यांनी मतं मिळतात. मला एका गोष्टीचा अभिमान आहे, पन्नास खोकेमुळे महाराष्ट्राची खूप बदनामी झाली, पण ह्या राज्यातला सर्वसामान्य मायबाप जनता ही विकली जात नाही. कोणीही कितीही पैसे खर्च करू दे, ती विकाव नाही आहे. त्यामुळे पन्नास खोक्यांनी आपली बदनामी झाली असेल, ती बदनामी ह्या तुमच्यासारख्या मायबाप जनतेने भरून काढली आहे की महाराष्ट्र हा एक स्वाभिमानी पक्ष आहे. तो कधीही कुणासमोर न झुकलाय ना कधीही झुकणार आहे. आणि मला आणि एका गोष्टीचा अभिमान वाटतो की आदरणीय पवार साहेबांना ह्या वयात जी तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, तर आज मी हिंमत करून त्यांचं वय म्हणतेय कारण का ते व्यासपीठावर नाही आहेत. कारण का वय त्यांचं वय काढलं की घरी जाऊन ते लेफ्ट राईट करतात की माझं वय कशाला काढताय, तुम्ही स्वतःचं बघा तुम्ही. कारण का त्यांना म्हणजे त्या वयावर त्यांना काही विश्वासच नाही आहे का काय, मला काही कळत नाही त्यांच्या वयाचं गणित. पण परवा सगळा रिझल्ट लागला आणि आठवी बीडची सीट लागली. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे बीडमध्ये काय काय झालं. त्याच्यानंतर रात्री सगळे शांत बसल्यावर मी त्यांना एकच प्रश्न विचारला, म्हणलं तुमच्या आईने तुम्हाला काय खायला घातलं हो? माझ्याकडे बघतायत असं काय प्रश्न विचारतेस तू? म्हणलं तुम्ही सगळी भावंड, बाई मी सांगते ना, ही लढाई मी जी लढले ही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, म्हणजे मी जेव्हा जेव्हा तुमच्या चेहऱ्याकडे बघायचे तेव्हा मला असं वाटायचं की हे जर इतक्या ताकदीने लढू शकतात तर मला काय अडचण आहे लढण्यासाठी. त्यामुळे तुम्ही जी साथ या काळामध्ये दिली ही मी आयुष्यभर विसरणार नाही. हे फक्त इलेक्शनचं यश म्हणून नाही, पण नाती कशी जपायची आणि एखादा विचार कसा जपायचा हे कुणाकर शिकावं तर तुमच्यासारख्या खरंच विचारवंतांकडून. त्याच्यामुळे तमाम पुरंदरवासीय, काँग्रेस पक्ष, आम आदमी पक्ष, शिवसेना या आणि सगळ्या मित्र पक्षांच्या समोर मी नतमस्तक होते आणि आपल्या सगळ्यांना ग्वाही देते की आपल्या पाण्याचा प्रश्न असेल, आपल्या दुधाचा भावाचा प्रश्न असेल आणि पुरंदरचा सर्वांगीण विकास आम्ही सगळे म्हणून त्याच्यात सातत्य ठेवून विरोधात असलो किंवा सत्तेत असलो तरी त्याच वेगाने करू, याबद्दल आम्ही कटिबद्ध आहोत. आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण सगळ्यांनी जे माझं स्वागत केलं, मी गुलाल खेळून फार दिवस झाले पण आज काही सुटका नव्हती यांच्याकडून, त्याच्यामुळे त्यांनी जे धरलं ते फक्त मला वाटतं आमदार साहेब वाचले आज, त्याच्यामुळे ते आज वाचलेले आहेत. पण आता एक हा
आम्ही ते मतमोजणीला आत नव्हते, आम्ही कोरे होतो म्हणून आज हे झालं.
आधीच आत आले. हा,
ते मतमोजणीच्या दिवशी तो त्यांनी
त्यांचा ऑलरेडी झालेला आहे गुलाल, गुलालाचा डोस झालेला आहे. पण खूप आनंदी वातावरण एकीकडे असताना दुष्काळाची परिस्थिती विसरू नये. माझी सगळ्या सहकारी पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की जल्लोष करण्यापेक्षा आपण आनंद आहे याचा म्हणजे सगळ्यांनाच मनापासून आनंद आहे, पण त्याचबरोबर अनेक भागांमध्ये आपल्या भागात पाण्याची परिस्थिती गंभीर आहे, त्याच्याबद्दल आपण अतिशय संवेदनशील राहिलं पाहिजे. आणि हा जो निधी आपण ह्याच्यावर घालवतो त्याच्याऐवजी तो टँकर्समध्ये जर आपण घालवला तर मला वाटतं जास्ती चांगली सेवा आणि जास्त चांगला आनंद आज सगळ्यांना मिळेल. आज पुन्हा एकदा आपण आल्यानंतर अतिशय प्रेमाने स्वागत केलं, याबद्दल मनपूर्वक आभार मानते. हा आणखीन एक छोटी सूचना करून माझं भाषण संपवते की व्यासपीठावर सगळ्या सहकाऱ्यांना, नेत्यांना मी विनंती करीन की बूथमधल्या प्रचंड सगळ्याच पक्षाच्या बूथमधल्या कार्यकर्त्यांचा एक चांगला गेट टुगेदर वार बघून करा. नाही तर बरोबर आहे ना आबा? एकादशीला ठेवतो म्हणतायत, कोणीच येणार नाही बा. आबा सांगा, तुम्ही ठरवा बाबा, मंगळवार सोमवार नको, मंगळवार नको, शनिवार नको, बरोबर? रविवार. मग तुम्ही हा नाही नाही आपल्याला काय आता एकच लक्ष विधानसभा, त्याच्यामुळे आता पुढचे चार महिने नवऱ्या मुलांना सांगितलंय की आता लोकसभेसाठी जरा घरातून सुट्टी दिली होती, आता विधानसभा होईस्तोवर जरा चार महिने सुट्टी.
तुम्हाला कधी वेळ आहे तेवढं सांगा, तुमच्या वेळेवर बघू.
आता हे आपलं आमदार साहेबांची जी इच्छा आहे ना, पण ती आता बघूया.
ताईंना मंत्रीपद मिळू द्या.
आर एस एस कदाचित काहीतरी सेटिंग दिसतंय, तुमच्या मनात जे तेच आर एस एसच्या मनात आहे, त्याच्यामुळे आता जो बदल व्हायचा आता बघूया काय होतं पुढच्या आठवड्यात. आपण आता थोडं वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत. आपल्याला काय आतताईपणा करायचा नाही. लोकांनी एक विश्वासाने आपल्याला एक नंबर दिलाय, हे फोड ते फोड, घरं फोड, पक्ष फोड, असल्या भानगडी आपण काही करत नाही. एक मी तुम्हाला अतिशय प्रांजळपणे सांगते की मगाशी मला हा प्रश्न कोणीतरी विचारला, मी सांगितलं या देशामध्ये टॅलेंटची कमतरता नाही, या देशामध्ये खूप टॅलेंटेड लोक आहेत. आणि त्याच्यामुळे आज आपण, आणि दुसरी एक गोष्ट जी मी थोडासा माझ्या कामाच्या पद्धतीत बदल करणार आहे, दर सोमवारी आपण त्याला भेटतोच, हा निसर्गाला हा विषय थोडासा संजय आपल्याला आवडणार नाहीये, पण तरी मी हिंमत करून बोलणार आहे तुमच्यासमोर की आपण आला तर तुम्हाला चहा पहिला दिला जाईल, पण तुमच्या बरोबरीने पुरंदरमधला कुठलाही कुठल्याही पक्षाचा, आम असेल, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेसचा असेल, तो जर बूथ कमिटीवाला आला,
आपलं आपलं काम केलंय त्याला त्याच्या हा, त्याला त्याच्या.
आपला काम आला.
हा, आणि असं कसं होईल, आपले आहेत ना सगळे. तर समजा संजय जगताप आले आणि काँग्रेस पक्षाचा बूथ कमिटीचा माणूस आला, दोघंही एकत्र आले, तर संजय जगतापांना चहा पहिला दिला जाईल, पण काँग्रेसच्या बूथ कमिटीचा काम पहिलं केलं जाईल.
आला आला
हा एक नवीन आपण रूल करणार आहोत की आमदारांचा म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष सगळ्यांचा मान सन्मान होईल, पण त्यांना चहा आधी आणि यांचं काम आधी. आणि माझी झेंडे मामा आपल्याला विनंती आहे की आज नंतर जेव्हा जेव्हा तुम्ही पैसे निधी टाकता गावांमध्ये तेव्हा बूथ कमिटीची अध्यक्षाची आणि सगळ्या मित्र पक्षांचाही मान सन्मान करून निर्णय झाला पाहिजे, जो आपण शब्द दिला होता. आणि दर तीन महिन्यांनी तालुका लेवलला महाविकास आघाडीची आणि आम आदमी म्हणजे इंडिया अलायन्सची मीटिंग दर तीन महिन्यांनी एक झाली पाहिजे. आपण हा शब्द आधी दिला. त्यामुळे तालुका एक गाठी भेटी, काय दरवेळीस काय अजेंडा असेल असंच नाही, पण दर तीन महिन्यांनी आपण सगळ्यांनी भेटलं पाहिजे. तुमची काय कामं असतील याच्यासाठी पुरंदरला म्हणजे सासवडला एखाद्या वेळेस घ्या, एखाद्या वेळेस जेजुरीला घ्या, पण दर तीन महिन्यांनी एक इंडिया अलायन्सची मीटिंग तालुक्यात झालीच पाहिजे. त्याच्यात जर काही कमी जास्त काय झालं असेल कुणाकडून किंवा एखादं काम राहिलं असेल ते सगळं केलं जाईल. आणि जेवढा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मान सन्मान होईल त्याच्यापेक्षा जास्त मित्र पक्षाच्या बाबतीत आम्ही जर मागे कमी पडलो असू ते सगळं भरून काढण्यासाठी ही पाच वर्ष आहेत. त्यामुळे तुम्ही जे सहकार्य आम्हाला दिलंय,
निसर्गाला आता कधीपासून बसायचं
सोमवारी, प्रत्येक सोमवार आधी निसर्ग आहे तसंच राहील.
दर सोमवार
आपलं ठरलेलं
सोमवारी सोमवारी तो दिवस बदलणार नाही, फक्त ज्येष्ठ नागरिकांना पहिलं आणि त्याच्यानंतर बूथवाला.
हो ताई, नाही थांबा एक मिनिट भाऊ. ताई, तुम्ही आता सांगितलं आमदारकीची निवडणूक, त्याच्यानंतर काय काय निवडणूक आहेत, सहकारातले आहेत, बँकेचे आहेत,
अहो
बँके,
सोसायटीचे आहेत, नगरपालिकेचे आहेत, महापालिकेचे आहेत, ग्रामपंचायतीचे आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीचे आहेत, याच्यात सुद्धा संपूर्ण ताकद महाविकास आघाडीच्या माध्यमातून
पंचायत समिती
तुमच्याकडून तुमच्याकडून दोन राहिलं, बँक राहिली, कारखाना, दूध संघ, दूध संघ प्रत्येक तालुक्यात आहे, पुरंदरसाठी नाहीये, हे बारामती लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर सगळीकडे.
झालीच पाहिजे.
कुणावर ही नवीन सूचना आली?
नाही नाही बरोबर आहे, ती बी महत्वाची सूचना आहे ती, बरोबर आहे.
पुन्हा ताई एक
अच्छा, चांगली सूचना आहे. अध्यक्षांच्या कानावर घालीन राहील शिक्षण संस्थेच्या.
पुणे जिल्हा शिक्षण मंडळ, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ.
ठीक आहे, आता एका वेळेस एक एक, आता तुम्ही सगळंच ताट नको, धीरे धीरे.
होय ताई, परवा एक आपलं ठरलं होतं की निवडून आल्यावर सासवडला आल्यावर माझ्याकडे साताऱ्याचे हे सॉरी कात्रजचे पेढे खायला येणार, ते- ते काय करायचं?
काय ते पुढच्या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात. आता पाच वाजले, थोपटे साहेबांकडे जायचंय नमस्कार करायला, आता आभार मानायला.
नाही, नाही तर ते ते पेढे खराब होऊन जाते.
मग आता आणलेत का? अहो आमदारांना जायचंय फुरसुंगीला, काम आहे आपल्याला काय. पण तुम्ही सगळे आज आल्या, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आजचा कार्यक्रम झाला. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि पालखीचं काय काय कसं
संत शिरोमणी ज्ञानेश्वर संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली यांचे सन दोन हजार चोवीस कालावधी प्रस्थान मिळण्यावर होण्याबाबत कामटवाडी.
कालावधीमध्ये आळंदी ते पंढरपूर या ठिकाणी प्रस्ताव, तर काय करायचंय? चालेल, चला. Ramakrishna Hari. Thank you.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.